नमस्कार. आपल्याला माहित आहे की पालघर जिल्ह्यामध्ये पासपोर्टचं एक युनिट वसईमध्ये आहे, त्याची क्षमता 63 एवढी देण्यात आलेली आहे. परंतु पालघर जिल्ह्याची एकंदरीत लोकसंख्या विचारात घेता साधारणतः ती 25 लाखाच्या वर गेलेली आहे. त्यासोबतच इथल्या वसई विरार महानगरपालिकेची लोकसंख्या साधारणतः 25 लाखावर गेलेली आहे. ग्रामीण भागातले तालुके आणि ग्रामीण भाग पकडून साधारणतः 20 ते 25 लाख लोकसंख्या होते. त्याच्यामुळे ह्या सर्व लोकसंख्येच्या दृष्टिकोन विचारात घेता इथे पासपोर्ट ऍप्लिकेशनची जी क्षमता आहे 63, ती अतिशय कमी आहे. ती वाढवण्याची गरज आहे. बरेचसे तरुण तरुणी किंवा नागरिक हे व्यवसायानिमित्त, शिक्षणानिमित्त, रोजगारानिमित्त आणि विविध कारणानिमित्त हे परदेशात जात असतात आणि त्यामुळे ह्या क्षमता वृद्धीने नक्कीच त्या सुविधेमध्ये एक चांगलं वातावरण निर्माण होऊ शकतं. आणि मला वाटतं की यासाठीच मी माननीय परराष्ट्र मंत्री एस जयशंकरजी यांना निवेदन दिलेलं आहे, मेल केलेला आहे की पासपोर्ट ऍप्लिकेशनची क्षमता ही वाढवून मिळावी, जेणेकरून ही चांगली सुविधा पालघर जिल्ह्यातील नागरिकांसाठी मिळेल. मला वाटतं की माननीय परराष्ट्र मंत्री याच्याबद्दल सकारात्मकतेने विचार करून आपली क्षमता वाढवतील असं मला खात्री वाटतं.